आज स्नेहमिलनाचा कार्यक्रम घेतलाय, प्रवेश सोहळा देखील झालाय.
आज आमचं स्नेह भोजन होतं दिवाळीनिमित्त आणि त्यासाठी गेले 4-5 महिने जे सर्व महत्त्वाचे नेते मला सारखे भेटत होते आणि इच्छा व्यक्त करत होते काम एकत्र करायची, नियमांच्या हिशोबाने मी थांबले होते, पण आता सगळीकडे प्रवेश लोक घ्यायला सुरू झालेले आणि माझ्या जिल्ह्याच्या भविष्याला योग्य वाटतील असे आणि माझ्या पक्षाला ताकद देतील असे नेते सोबत घेऊन मी या निवडणुकामध्ये उतरले.
ताई, आपण जर पाहिलं तर अतिशय दुर्दैवी घटना घडली. बीडच्या एका लेकीनं आत्महत्या केली आहे आणि त्यामध्ये आता काही राजकीय लोकांचा हस्तक्षेप होता आणि त्यांच्या दबावामुळे हे सगळं प्रकरण घडलं असा आरोप केला जातोय.
मी भेट दिली. मी यावर कुठलीही टिप्पणी आता करू शकत नाही, कारण तपासाच्या डिस्टर्ब मला करायचं नाही. मी SPशी बोललेली आहे, मी तिची भेट तिच्या घरच्यांशी घेतलेली आहे, मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे. तिला न्याय मिळेल अशी भूमिका आणि असा तपास होईल, पण आपण स्वतःच काही स्टोऱ्या तयार करणं बरोबर नाही. हा मुलीचा विषय आहे, डॉक्टर होती आणि आत्महत्येचा विषय, तर तिच्या घरच्यांवर प्रेशर येऊ नये, कोणीही असे काही स्टेटमेंट करू नये अशी माझी विनंती आहे. जो कोणी त्याला जबाबदार आहे त्याच्यावर कारवाई होईल.
ताई.
आत्महत्या करावी लागली. आता ज्या ऊसतोड मजुरांना तपासणी करत असताना तिला चुकीचे रिपोर्ट द्यायला सांगितले गेले असं तिच्या पत्रामध्ये देखील उल्लेख आहे.
मी एखादी आत्महत्या आणि मर्डर जेव्हा होत असते त्यावेळी त्याच्यातल्या तपास फार नाजूक असतात. आपण स्वतःहूनच त्याचा मीडिया ट्रायल करू नये अशी माझी विनंती आहे. तिला न्याय मिळणं मला वाटतं आवश्यक आहे. बऱ्याच वेळा असं होतं की प्रेशरमुळे, माध्यमांच्या मुळे लोक तपास भरकटतात. मला तपास भरकटायचा नाही, मी फार नियमात चालणारा व्यक्ती आहे आणि तिला न्याय मिळेल, कारण ऑलरेडी मला वाटतं एकाला अटकही झाली आणि दुसरं सरेंडर झाला. अजून खोल तपासात कळेल. आपण कोणावर आरोप करणं माझा स्वभाव नाही. तपासांती जो कोणी गुन्हेगार असेल त्याला शिक्षा होईल.
पण
ज्यांनी कोणी तिला उद्विग्न केलं
बीडच्या बदनामीमुळं आणि त्या पत्रामध्ये उल्लेख आहे स्पष्ट, बीडचे म्हणून हिणवलं गेलं, कसे गुन्हे करतात असं देखील सांगितलं गेलं. कुठेतरी बीडच्या बदनामीमुळे ही अशा पद्धतीने हे झालं असं वाटतं का?
त्याचा पूर्ण तपास अत्यंत फेअर होईल.